कधीकाळी आपल्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्या आपण पाहतो पण इतरांना दिसतच नाही. असाच एक रहस्यपूर्ण अनुभव देणारा सिनेमा सध्या चर्चेत आहे, Jarann. मराठीतील हा सिनेमा फक्त भूतपट नाही, तर एक मानसिक थरार आहे जो तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवतो. चला पाहूया Jarann हा सिनेमा का पाहायला हवा. Jarann ही कथा आहे एका लहान गावात घडलेल्या अंधश्रद्धेची, एका अशा स्त्रीची जिला गावकऱ्यांनी चिटकीण समजून गावातून हकलून दिलं. तिने गावाला आणि एका लहान मुलीला शाप दिला आणि तो शाप काही वर्षानंतर खरा ठरतो. तीच लहान मुलगी मोठी झाल्यानंतर तिच्या आयुष्यात विचित्र घटना घडायला लागतात. कोणीतरी घरात आहे पण तुम्हाला कोणीच दिसत नाही. जी व्यक्ती मेली आहे ती पुन्हा तिच्या दारात उभी आहे. Amruta Subhashचा अफलातून अभिनय, तिच्या चेहऱ्यावरचं भय, गोंधळ आणि एकटेपण अक्षरशः अंगावर येतं. काळ्या जादूवर आधारित हटके मराठी सिनेमा हे मराठीत फारसं बघायला मिळत नाही. थरारक सिनेमॅटोग्राफी, पार्श्वसंगीत, घरातील शांतता, खेळणी आणि न दिसणारे आवाज, अनपेक्षित ट्विस्ट. शेवटच्या काही मिनिटात जे घडतं ते एकदम डोक्याला शॉर्ट आहे. हो, काही ठिकाणी VFX थोडं गंडलंय, पण ते आपण विसरतो, कारण कथा आणि अभिनय एवढा दमदार आहे. जर तुम्हाला मनोवैज्ञानिक थरार, अंधश्रद्धेवर भाष्य करणारे कथानक आणि वेगळी वाट चोखळणारे सिनेमे आवडत असतील तर Jarann तुमच्यासाठीच आहे. Jarann हा सिनेमा तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच मराठी सिनेमाचा थरार अनुभवायचा असेल तर आपल्या Marathi film factory चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट सिनेमासोबत. तोपर्यंत भयातील खरी कहाणी अनुभवायला विसरू नका, कारण Jarann फक्त सिनेमा नाही तर ती एक झपाटलेली अनुभूती आहे.